रिठद गावातील ग्रामपंचायत पदाधिकारी आपल्या पदात व्यस्त, आरोग्याबाबत जनता खाते खस्ता. रिठद गाव तसं मोठं आणि जनतेच्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष. गावात कुठेही फेरफटका मारल्यास स्वच्छतेच्या बाबतीत रिठद गाव हे माघारलेले दिसते. अस्वच्छतेमुळे घाणीचा साम्राज्य वार्डा-वार्डात पसरलेले आहेत. ग्रामपंचायत समोरच असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळून जी नाली वाहत आहे ती पूर्णतः बंद अवस्थेत असल्याने नालीमध्ये तुडुंब पाणी भरल्याने रस्त्यावर पाणी वाहत आहे. याबाबतकडे प्रत्येक ग्रामपंचायतच्या पदाधिकारी कार्यालयात जात असताना ही वस्तुस्थिती दिसत असेल, परंतु जाताना त्यांना याबाबतची दखल कोणासही घ्यावी वाटत नसल्यामुळे गटारगंगा निर्माण होत आहे. यामुळे डेंग्यू सदृश परिस्थिती निर्माण झाल्यास व कुणी व्यक्ती दगावल्याची जबाबदारी कोण घेणार? पदाधिकारी मात्र पद घेण्यास बदल करण्यात व्यस्त असल्याने याकडे दुर्लक्ष होत आहे. दरवर्षात पदाधिकारी बदलाने गावकऱ्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. ग्रामविस्तार अधिकारी गावात येत नसल्याने ही अवस्था झाली असावी. ग्रामपंचायतच्या समोरच ही नाली तुडुंब भरून रस्त्यावरून वाहत आहे. हे सुद्धा कुणाच्या लक्षात येऊ नये ही आश्चर्याची बाब आहे. गावातील आढळ नगर भागातील रिठद आमानी रस्त्यावर असलेल्या नाल्याचे बांधकाम आपल्या मर्जीतील लोकांच्या घरासमोर करण्यात आले. त्यामुळे याच नालीचे बांधकामामध्ये धरसोड वृत्ती जोपासली गेली. हा दुजाभाव जोपासण्याचे काम ग्रामपंचायतचे केले आहे. रस्त्यावर रस्ते होत आहेत, परंतु गरजवंत रहिवाशांच्या घरासमोर रस्त्यांची गरज असतानाही रस्ता होत नाही, हे दुर्दैव. रिठदचे ग्रामविकास अधिकारी यांनी जनतेच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचे पालन होताना दिसत नाही, ही बाब गंभीर आहे. INDIAN NEWS 24 साठी स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
चालते चालते. काय म्हणला?
अहो, एवढ्या नाल्या तुंबल्या, तुमच्या घरात झोपले काय राजो? हे बघा ना किती पाणी कोण घरात आहे, कोण घरात आहे. एक झालं काय नाही, हे ग्रामपंचायत झाली बरखास्त. तिकडं पाईप टाका, तिकडं पाईप टाका. हे पाणी पाणी कोणाच्या घरात? हे आमच्या बाबासाहेब पुढे पाणी चालू, पाणी चालू. नाल्या करा म्हणा, हे सगळं असे पंपलेट टाकले. अहो, हो ना मग, अरे हे पाहिजे ना पाणी, पाण्यावर एक शेत पिकते ना. नाल्या बांध, अरे नाली कधी एखाद्या एखाद्या मांजर कुठे पाणी पडतं या नालीचे, आहे का नाही तुला?